माझी तक्रार नको कराय.
हो, जा करा, जा.
हा?
ऑफिसला करा, जा. जा ना ऑफिसला, जा.
मी करत आहे ना.
जा ऑफिसला.
घरातला पोर म्हणजे.
अंगणवाडीतील बालकांना निकृष्ट दर्जेचे पोषण, आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळतय सरकार. डहाणू तालुक्यातील दाभोण मुरबीपाडा येथील अंगणवाडीत आदिवासी मुलांना अतिशय निकृष्ट दर्जेचे पोषण आहार वाटप केले जात आहे. उपाशी पोटी पोटाची खळगी भरण्यासाठी लहान अज्ञात मुले नाईलाजास्तव जंत, सुळलेले, खराब झालेले वाटाणे खात आहेत. या संदर्भात मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे कार्यकर्ते यांनी अंगणवाडीतील स्वयंसेविका आशा यांना जाब विचारले असता उडवाउडवीची उत्तरे देत उद्धट बोलून, जा काय करायचे ते कर तू, कोण मला विचारणार, सरकार आम्हाला असेच वाटप करायला सांगते, या संदर्भात उत्तर दिले. त्यामुळे लाल बावटा पक्षाकडून डहाणू पंचायत समितीला तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच तातडीने चौकशी करून कारवाई करण्याची मागणीसुद्धा तालुका सहसचिव कॉम्रेड सविता महालोडा यांनी केली आहे.